पाकिस्ताननं चीनकडून आयात केलेली क्षेपणास्त्र भारताच्या माऱ्यापुढे निष्क्रिय ठरली आहेत. भारतीय हवाई शक्तीनं पाकपुढे मोठं आव्हान निर्माण केलंय. ऑपरेशन सिंदूरमध्ये hammer bomb, Rafale M, scalp क्षेपणास्त्र, Sudarshan four hundred, Akash missile, Shilka, BrahMos one यासारख्या क्षेपणास्त्रांनी पाकला बेजार करून टाकलंय. पण आता भारताची ताकद अधिक वाढणार आहे, कारण भारताच्या भात्यात आता BrahMos 2 आणि हायपरसोनिक ग्लाइड व्हेकल ही दोन शस्त्र दाखल होणार आहेत. त्यामुळे पाकिस्तानसह चीनचीही झोप उडाली आहे. हायपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्रांचं विकसित स्वरूप आहे. भारत आणि रशियाच्या ब्राह्मोस एरोस्पेसनं ते विकसित केलंय. ब्राह्मोसचा वेग प्रतितास आठ हजार सहाशे ते नऊ हजार आठशे किलोमीटर आहे. पंधराशे किलोमीटर मारक क्षमता आहे. जमीन, समुद्र आणि हवेतून मारा करण्यास सक्षम आहे. दोनशे ते तीनशे किलोची अण्वस्त्र वाहून नेण्यास सक्षम आहे. BrahMos टूची नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये चाचणी होणार आहे. पाकमधील रावळपिंडी, ग्वादर बंदर सेकंदात नष्ट होऊ शकतं. चीनच्या दक्षिणेकडील समुद्र आणि तिबेटमधील चीनी लष्करी तळांवर हल्ला करण्यास सक्षम आहे. भारताची हवाई शक्ती वाढवणारी मिसाईल सिस्टीम म्हणजे हायपरसोनिक ग्लाइड व्हेकल. डीआरडीओनं हायपरसोनिक ग्लाइड विकसित केलंय. सात हजार चारशे ते चौदा हजार आठशे किलोमीटर प्रति तास वेगाची क्षमता, पंधराशे ते दोन हजार किलोमीटर मारक क्षमता, अण्वस्त्र वाहून नेण्यास सक्षम. येत्या दोन ते तीन वर्षात कार्यान्वित होणार. चीनची क्षेपणास्त्र प्रणाली उद्ध्वस्त करण्यास सक्षम आहे. युद्धात होणारा पहिला वार नेहमीच महत्त्वाचा असतो. त्यामुळे BrahMos 2 आणि हायपरसोनिक ग्लाइड व्हेकल या मिसाईल सिस्टीमनं आता शत्रूवर जलद गतीनं हल्ला करू शकतो. त्यामुळे पाकच्या महत्त्वाच्या शहरांवर अचूक हल्ला करण्यास ही क्षेपणास्त्र गेम चेंजर ठरणार आहेत. भविष्यात अशी क्षेपणास्त्र भारताच्या हाती आली तर चीन आणि पाकिस्तान दोघांनाही धडकी भरल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित. Bureau report, Saam T V news.